नागपूरमध्ये शनिवारी पेट्रोलियम आणि विस्फोटक सुरक्षा संघटना म्हणजेच PESO तर्फे दिवसभराचा महत्त्वपूर्ण चिंतन शिबिर आयोजित करण्यात आलंय. पेट्रोलियम, गॅस, हायड्रोजन, औद्योगिक गॅसेस आणि विस्फोटक मूल्य साखळीत डिझाईन आधारित सुरक्षा कशी आणायची यावर उद्योग नियामक संवाद घडवून आणणारा हा देशातील दुर्मिळ उपक्रम ठरलाय.
नागपूर देशाचा मध्यबिंदू आणि त्याच शहरात ऊर्जा व सुरक्षा क्षेत्रातील मोठे मेंदू एकाच व्यासपीठावर आलेत. पेट्रोलियम आणि विस्फोटक सुरक्षा संघटना PESOने उद्योग संवर्धन व अंतर्गत व्यापार विभागाच्या सहकार्याने भव्य चिंतन शिबिर आयोजित केले. या दिवसभर चाललेल्या सत्रात petroleum refining, marketing, city gas distribution, औद्योगिक gas ecosystem, green hydrogen, ammonium nitrate आणि फटाक्यांच्या उद्योगासह अनेक महत्त्वाच्या क्षेत्रांचा समावेश होता. शिबिराची सुरुवात PESOचे मुख्य नियंत्रक आर एन मीना यांचे स्वागत भाषणाने झाली. ते स्पष्टपणे त्यांनी सांगितले की PESO हा फक्त नियामक नाही तर उद्योगाचा सोबती आहे. डिझाईन स्टेजपासून सुरक्षा कशी मजबूत होईल यासाठी आम्ही मार्गदर्शक आहोत. PESOच्या डिजिटल परिवर्तनाचा विशेष उल्लेख करताना त्यांनी एन एस डब्ल्यू एस म्हणजेच नॅशनल सिंगल विंडो सिस्टीमवरील डिजिटल लायसन्सिंग, लायसन्सिंगची वाढीव मुदत, फ्लेम प्रूफ उपकरणांसाठी one time approval, cylinder barcoding यांसारख्या सुधारणांची माहिती दिली. हायड्रोजन व एल एन जी सुरक्षिततेसाठी तयार होत असलेल्या नवनवीन प्रावधानांपासून ते विस्फोटकांच्या सेट आधारित ट्रेसिबिलिटीसारख्या अत्याधुनिक उपकरणांमार्फत PESO सुरक्षा व्यवस्थेत तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर करत असल्याचे त्यांनी नमूद केले. डीपीआयआयटीचे संचालक अमोल केत यांनी की नोट संबोधन करताना मंत्रालयाची भूमिका स्पष्ट केली. उद्योगाशी संवाद वाढवून सुरक्षितता आणि विकास हातात हात घालून पुढे नेत राहणे. चार स्वतंत्र तांत्रिक सत्रांमध्ये टेम्पलेट आधारित अनुमोदन, फ्लीट सेफ्टी, सॉफ्ट सेट आधारित ट्रॅकिंग, इलेक्ट्रॉनिक डेटोनेटर आणि आधुनिक गोदाम प्लांट लेआउट यावर सखोल चर्चा झाली. PESOच्या एकशे वीस वर्षांच्या तांत्रिक परंपरेचा उल्लेख करून मीना यांनी सांगितले की सुरक्षा ही व्यवसायाचा अविभाज्य भाग आहे. एक छोटी चूक उद्योगाला वर्षांनी मागे नेऊ शकते. शेवटी उद्योग प्रतिनिधींनी PESOच्या सहयोगी, पारदर्शक आणि डिझाईन आधारित दृष्टिकोनाचे कौतुक केले, जे ऑपरेशन्स अधिक सुरक्षित आणि वेगवान बनवितात.